अकोले तालुक्यातील केळुंगण येथे रामचंद्र मांगे यांच्या घराला आग लागून मोठं नुकसान झालंय. काल पहाटे मांगे कुटुंब झोपेत असताना घराला अचानक आग लागली. आगीनं पेट घेतल्यानं संपूर्ण घराची राख रांगोळी झाली आहे. आग लागल्यानंतर मांगे कुटुंबातील व्यक्तींनी अंगावरील कपड्यानिशी घराबाहेर धाव घेतल्यानं सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. घराला आग कशामुळे लागली याचं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही आहे. प्रशासनानं घटनास्थळी येऊन पंचनामा केला असून माजी आमदार वैभव पिचड यांनी मांगे कुटुंबियांची भेट घेऊन तातडीनं मदत उपलब्ध करून देण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या आहेत. या आगीत घरातील सर्व वस्तू जळून खाक झाल्या असून मांगे कुटुंबावर उघड्यावर राहण्याची वेळ आली आहे. त्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालं असून त्यांनी एका मंदिरात आश्रय घेतला आहे. तरी दानशूर व्यक्तींनी त्यांना मदत करावी अशी विनंती करण्यात येत आहे. प्रतिनिधी Vilas Tupe, M H Marathi, Rajur, Ahilyanagar.